पिकाला सोडचिठ्ठी देण्याचं कारण की.
मागील दहा वर्षापूर्वी सोयाबीनचे जे दर होते सरासरी साडेचार हजार ते पाच हजारच्या दरम्यान होते. आज दहा वर्षानंतरही सोयाबीनचे तेच दर आहेत. प्रामुख्यानं आपण जर बघितलं तर सोयाबीनचा उत्पादन खर्च हा दुपटीने तिपटीने वाढलेला आहे. त्याला ज्या लागणाऱ्या काही निविष्ठा आहेत त्याच्यावर मोठ्या प्रमाणात जीएसटीचा बोजा पडलेला आहे आणि तो जीएसटीचा बोजा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचा खर्च वाढवत आहे. त्यासोबतच खर्च वाढून सुद्धा शेतकऱ्यांना दहा वर्षानंतरही जर पदरात काही पडत नसेल तर शेतकरी नक्कीच दुसऱ्या पिकाकडे वळला आहे. आपण जर बघायला गेलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं कापूस, तूर, मूग, उडीद या पिकाकडे शेतकरी वळला आहे. काही काही भागामध्ये ज्वारी, बाजरी सुद्धा पिकाकडे वळलेला आहे. आणि पर्यायानं जर शेतकऱ्यांना सोयाबीनच्या पिकामधून काही पदरात पडत नसेल तर शेतकरी मला वाटतं इथून पुढं आपल्याला म्हणजे मराठवाड्यातील क्षेत्र पन्नास टक्क्यापेक्षा कमी जरी झालं तरी काय आश्चर्य वाटायला नको. या सर्व गोष्टीला जर आपण विचार करायला गेलं तर केंद्र सरकारची जी काय आयात निर्यातीची धोरणं आहेत ती कारणीभूत आहेत. आज दहा वर्षानंतरही आपण जर बघायला गेलं तर सोयाबीनचे दर तेच राहण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे आज गव्हर्नमेंट केंद्र सरकार जे ते पामतेलाची मोठ्या प्रमाणात आयात करते. मागच्या दहा वर्षात पामतेलाची आयात ही दुपटीनं वाढलेली आहे. केंद्र सरकारकडे अधिकार असताना सुद्धा तीनशे टक्क्यापर्यंत केंद्र सरकार आयात शुल्क लागू करू शकत असताना सुद्धा केंद्र सरकारने आयात शून्य केली आहे आणि निर्यातीवर बंधनं घातलेली आहेत. याचा परिणाम असा झालेला आहे की आज शेतकरी soyabin पीक सोडून दुसरं कोणतं पीक हातात येतंय का या पर्यायी शोधात आहे. आज महत्त्वाचं म्हणजे छोटा शेतकरी जो आहे तो soyabin पिकावर अवलंबून असतो, पण soyabin या पिकाच्या माध्यमातून शेतकऱ्याची आर्थिक लुबाडणूक होत आहे आणि त्याला आर्थिक उन्नतीचं सोडा पण त्याला अगदी भिकेला लागायची वेळ आलेली आहे. त्यामुळे केंद्र सरकारने कुठंतरी हे जर धोरण नाही बदललं वेळेत तर मला वाटतं soyabin पीक मराठवाड्यातून नामशेष व्हायला जास्त वेळ लागणार नाही.
maharashtra किंवा मराठवाडा विदर्भातील शेतकऱ्यांचा जर विचार केला, ज्या भागामध्ये सोयाबीनची मोठ्या प्रमाणावर पेरणी दरवर्षी केल्या जाते, पण गेल्या वर्षीपासून आपण पाहतोय की एक शेतकऱ्यामध्ये असं अत्यंत नैराश्य आलेलं आहे. आणि बाजारामध्ये आज पाहायला गेलं तर बियाण्याची बॅग घ्यायची म्हणलं तर वीस बावीस किलोची बॅग चार हजार दोनशे रुपयाला एक बॅग आहे बियाण्याची, आणि खताची सोबत त्याला पेरण्यासाठी त्याला दोन तीन हजार रुपये खर्च येतो सोबत पेरणीच्या वेळेस. आणि सोयाबीनचा रेट आज चार हजार दोनशेच रुपये आहे. म्हणजे एक क्विंटलवर शेतकऱ्याचं soyabin चार हजारला जाते आणि एक बॅग चार हजारला जर आणावं लागत असेल तर ऑटोमॅटिकच शेतकरी नाराज आहे, नैराश्यग्रस्त आहे आणि तो सोयाबीनपासून दूर जातोय. कापूस लावावा तर कापूस खूप खर्चिक पीक आहे आणि त्याचेही भाव गेल्या आपण पाहतोय गेल्या वर्षामध्ये खूप दोन वर्षापासून कापसाचे भाव सातत्यानं पडत आहे. मध्ये थोडेसे चढले होते, पण अजून सरकारच्या धोरणाने कुठून तरी गाठी आयात केल्या आणि तिथं कापसाचे भाव पाडले.
दुसरे जे पिकं आहेत पाण्यावर येणारे, कोरडवाहूमध्ये पिकं येणारे हमखास एक दोनच पिकं आहेत. एक ज्वारी एक पर्याय आहे. ज्वारीमध्ये काही पैसे शेतकऱ्याला दोनही रुपये उरत नाहीत, फक्त जनावरांना चारा होतो आणि घरी खायला ज्वारी होते, पण त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट जास्त नाही. soyabin हर बॅग हजार रुपयात बॅग येते, त्याला खत पेरला किंवा नाही पेरला तर कमी जास्त येते, पण चारा होतो जनावराला. त्यामुळं शेतकरी त्याच्यामध्ये जास्त नुकसान नाही म्हणून ज्वारीकडे वळले आणि soyabin सारखे कापसासारख्या पिकाची तूट होते. त्यातल्या त्यात soyabin हे आज शेतकऱ्याला अजिबात परवडत नाही. soyabin पेरलं म्हणजे शेतकरी एकरी पन्नास हजाराला नुकसानीत जातोय, म्हणून शेतकरी नैराश्यग्रस्त अवस्थेतून तो त्या पिकापासून दूर जातोय.
ते लागवड क्षेत्र कमी झाले का यामुळं?
नक्कीच लागवड क्षेत्र कमी आहे. मी मा-, मी माझं स्वतःच सांगतोय, परिसरातील शेतकऱ्यांचं पाहतोय, soyabin पिकापासून शेतकरी दूर जात आहे. त्याचं कारण हेच आहे, त्याला वेगळे कारण नाही, ती परवडत नाही शेतकऱ्याला, त्याच्यातून पैसे उरत नाही, उलट नुकसान होतंय, म्हणून त्याचं लागवड क्षेत्र मोठ्या प्रमाणावर soyabin चं कमी होतंय.
परवडणं झाले भावामुळं, त्याच्यामुळं soyabin चं काय मनस्थिती राहिली नाही. का तर सरकारमुळं भाव काय हमी भाव राहिला नाही, मन भाव झाला आहे समजा घेण्याचा व्यापाऱ्याचा चार हजार घ्या आणि हे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला ते परवडणार झाले. कापूस हळदच हे पिकच समजा घेण्याच्या मनस्थितीमध्ये शेतकरी आहेत.
पिकाला सोडचिठ्ठी देण्याचं कारण की आमच्या जर एकरीला बा माल जर नेला तर कुठं पंचेचाळीसशे रुपये क्विंटल भाव आणि बॅग जर आणायला गेली तर बारा हजार रुपये क्विंटल पडायले ते बी, त्याच्यामुळं ते soyabin च्या पिकाला सोडचिठ्ठीच करायची. आता गेली वर्षी soyabin आमचं अजून काय आहे तसंच सीझनला अठ्ठेचाळीसशे होतं, आता पंचेचाळीसशेवर आले. आणि आता आणायची बॅग जर म्हणलं क्विंटल एक क्विंटल जर बॅ बी आणायचं म्हणलं तर बारा हजार रुपये क्विंटल पडायले ते घ्यायचं म्हणलं तर. नुकसान काय भावच नाही ना, भावच देईना झालं ना सरकार एकदम. आम्हाला सहा हजार तरी त्याला भाव परवडत आहे ना, पंचेचाळीसशे म्हणजे काय काहीच नाही. घ्यायला म्हणलं बारा हजार रुपये क्विंटल पडायले ना, एवढा भाव म्हणल्यावर काहीच उरणं. घ्यायला पोतं तेराशे रुपयाला एक बॅ बॅग पेरायची म्हणलं खताची तर, आणि soyabin चं बॅ बॅग जर घ्यायला गेली तर बारा हजार रुपये क्विंटल बी पडायले आणि विकायला गेले तर पंचेचाळीसशे रुपये क्विंटल चालले. पुन्हा हे असं पाऊस पाणी कमी जास्त झालं तर माल काय तेवढा उतार येत नाही, काय नाही, त्याच्यामुळं काहीच नाही. ते कापूसच लावायचा आहे जास्त, कापूस हळद.